काल दिनांक का चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी राणा थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे त्याबद्दल पोलीस स्टेशन ठाणेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा अवली पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्या दारू पियाला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्याने दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे